पाच म्हशी त्या शेतकऱ्याच्या मेल्या. तो हा शेतकरी इकडे यावं, ह्याच्या चेहऱ्यावर बघा, हा किती गरीब माणूस आहे तो. हा हा हे प्रमोद कदम यांच्या पाच म्हशी लाईटची वायर तार पडून शॉक लागून मेल्या आणि सहावी म्हैस मरणाच्या दारात आहे, ती तडफडतीये. काय करायचं या गरिबांनी? या नालायक अधिकाऱ्यांना खरं सांगितलं तर उलटे टांगून मारले पाहिजेत. हे आम्ही भाषा जेव्हा वापरतो तेव्हा लोक आम्हाला रफ भाषा बोलतात म्हणून सांगतात. अरे तुम्ही वायरला गार्डिंग केलंच नाही. प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही तारा जोडता पोलवर तिथं गार्डिंग करावं लागतं. एखादी तार तुटली तर त्या गार्डला ती टच होऊन ते तिचा प्रवाह खंडित होतो, ती डिस-, डिस्कनेक्ट होतीये. ज्या अर्थी ती तार खाली पडली आणि ती जिवंत राहिली म्हणजे त्यातून वीज वाहिनी वाहत राहिली, त्या अर्थी त्या ठिकाणी गार्डिंग झालेलं नाही. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना खरोखरच उलट टांगून मारलं पाहिजे. पण अधिकारी सुद्धा इतके बेमुरवतखोर झाले, त्यांना मंत्र्या बित्र्यांचा काही वचक राहिलेला नाही. त्याच्याकरता हे असे गरीब शेतकरी जे बिचारे आहेत हे बळी जातात. या माणसांनी काय करायचं? मी जाणार आता एम एस सी बी मध्ये. हा रामदास कदम हे हवेमध्ये गोळीबार करणारा माणूस आहे, त्याला काही कुठला पुरावा द्यायची गरज वाटत नाही, बस बेछूट आरोप करायचे. bhaskar jadhav हा अघोरी कृत्य सोडा, साधा नारळ कोंबडा सुद्धा कोणाच्या नावाने देत नाही. मी तर पितृपक्षामध्ये लोक शुभ काम करत नाही, मी तर म्हणतो हमखास पितृपक्षामध्ये माणसाने शुभ काम करावं असा मी सल्ला देत असतो सर्व माझ्या सहकाऱ्यांना. का तर त्या पितृपक्षामध्ये आपले पितृ जे आहेत म्हणजे आपले पूर्वज आहेत ते खाली जमिनीवर आलेले असतात, त्यांच्या उपस्थितीमध्ये काही शुभ काम केलं तर त्यांना सुद्धा बरं वाटेल की आपले काहीतरी दिवटे काहीतरी चांगलं काम करतायत. त्यामुळे रामदास कदम हे बेछूट आरोप करणारा माणूस आहे, त्यांना काहीतरी उत्तरला उत्तर द्यावं लागतं. रामदास कदमांच्या फार बोलण्याकडे लक्ष देऊ नका, मी देत नाही. मी आता बोललोय ते आता पुन्हा ते शब्द त्यांच्याकरता वापरू का? मी अनेक वेळा अनेकांना बोललोय, त्यामुळे ते फार गांभीर्याने रामदास कदमांना घेण्याची आवश्यकता नाही.
छगन भुजबळ यांच्याप्रमाणे छगन भुजबळ यांच्याप्रमाणे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी देखील bhaskar jadhav यांनी राजकारणातून निवृत्त होऊ नये, त्यांच्या अनुभवाचा फायदा हा महाराष्ट्राला होईल असं एक विधान केलं.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी माझ्याबद्दल जर उदय सामंतांनी सद्भावना व्यक्त केली असेल तर आनंदच आहे. अशाच पद्धतीने आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या विचारामध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तरी निश्चितपणे एकमेकाचा एकमेकाला आपल्या जिल्ह्याच्या विकासाला फायदा होत असेल तर एकमेकाबद्दल सहानुभूती ठेवली पाहिजे. त्यांनाही वेगवेगळी मंत्रिपदं मिळाली, मी कधीही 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 त्यांचा द्वेष केला नाही.
तो त्यांच्या नशिबाचा भाग आहे. ती कशी त्यांनी मिळवली हे त्यांचं कौशल्य असेल, पण मी त्यांचा द्वेष केला नाही. त्यामुळं त्यांनी जर माझ्याबद्दल चांगले विचार मी त्यांनी व्यक्त केले, मी बघितलं, मी ऐकलं. फक्त ते म्हणाले की bhaskar jadhav म्हणाले की मी पोलिसांच्या गाडीतून पैसे भास्कर जाधवांच्या मतदारसंघात वाटले. मी त्यांच्यावर हा आरोप केलेला नाही, मी त्यांच्याबद्दल असं काही बोललेलो नाही. मी आत्ताही सांगतो की पोलिसांच्या गाडीतून पैसे आणून माझ्या मतदारसंघामध्ये वाटले गेले ह्या आरोपाशी मी ठाम आहे. पण त्याच्यामध्ये मी उदय सामंतांनी पैसे वाटले असं कुठेही बोललेलो नाही.